नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. जल जीवन मिशन डेहणे पळे ग्रामपंचायत अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना उद्घाटन आज होणार आहेत. तर उपस्थित आहेत डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले, तसेच डेहणे पळे ग्रामपंचायतचे सरपंच दत्तात्रय भोंडवा आणि सदस्य उपस्थित आहेत आणि इतर कर्मचारी उपस्थित आहेत. चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
खास करून आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आपल्या विधानसभेचे आपले लाडके आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी वेळात वेळ आपल्याला दिला आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते आपण करून घेतलं. त्याबद्दल संपूर्ण ह्या डेहणे युनिटच्या वतीने, माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करून आभार मानतो. तर त्यांचं स्वागत करण्यासाठी आपले ज्येष्ठ कार्यकर्ते पांडू माछी यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
माझं पण सौभाग्य आहे.
इकडे समोर आहे ना. इकडे इकडे समोर घे ना.
हा, गावठणपाडा या ठिकाणी जलजीवनच्या कामाचं उद्घाटन आणि आपण या ठिकाणी आताच पार पडलेलं आहे. या प्रसंगी आपल्या या विभागाचे सचिव कॉम्रेड दुमाडा, या आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच दत्तू भोंडवा, आपल्या या भागाचे जुने कार्यकर्ते पांडू माछी, सरावली ग्रामपंचायतचे सरपंच देवराम दळवी, हरिचंद्र गाला, महेश, सर्वच आपल्या या ठिकाणी जमलेले सर्व ग्रामस्थ. खरं म्हणजे आता अनेक सरकारं आली गेली, आज पाण्याची समस्येसाठी अजून आपण लढा देतोय, ही खंत म्हणावी लागेल. परंतु उशीर का होईना, आज चांगला दिवस आहे आणि त्याची सुरुवात ही झालेली आहे. या प्रसंगी आपले पंचायत समितीचे अधिकारीसुद्धा इथे उपस्थित आहेत. स्वतः ज्यांनी काम घेतलेलं आहे ठेकेदार, त्यांचेसुद्धा प्रतिनिधी त्यांनी इथे पाठवलेले आहेत. त्यांनाही आपण इथे नारळ फोडायला सांगितलं आणि त्यांना आपण विचारलं आहे की किती दिवसात काम सुरू करतात, तर ते म्हणाले की सोमवारपासून काम ते सुरू करतील. आणि आमची अपेक्षा आहे की लवकरात लवकर काम हे सुरू करावं, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे, आता काय ते पहिलीतल्या पोरांच्यासारखं भाषण करण्याची गरज नाही. पाणी हेच जीवन आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. पाण्याविना कोणी जगू शकत नाही आणि अगदी अत्यावश्यक सेवा म्हणजे तर पाणी हे आहे, तर ती लवकरात लवकर झाली पाहिजे. आणि डॅम शेवटी काय म्हणतात तसं आपल्या घरावर पडणारं, आकाशातून पडणारं, आपल्या घरावर जे पाणी पडतं ते पाण्यावर अधिकार त्या घरमालकाचा पहिला असतो. तर तसं हे जे धरण आहे, साखरा डॅम जो आहे, हा आमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीवर आहे आणि आमच्या गावामध्ये आहे. तर त्या डॅमचं पाणी पहिल्यांदा आम्हाला शेतीला आणि पिण्याचं पाणी आम्हाला पहिली सोय झाली पाहिजे. आता ते पाणी मला वाटतं कॅप्सूल आणि अशा ठिकाणी नेलं जातं, डहाणू नगरपालिकेमध्ये नेलं जातं. तिकडच्या लोकांचे तेही आमचेच बांधव आहेत, त्यांनाही आम्ही पाणी देऊ, परंतु पहिला अधिकार आमचा आहे. आमच्या ग्रामस्थांची तहान ह्या डॅममधल्या पाण्याने पूर्ण झाली पाहिजे. त्याच्यानंतर उरलेलं पाणी इतर ठिकाणी नेलं तरी आमची काही हरकत नाही, परंतु पहिल्या पाण्याचे प्राधान्य आम्हाला दिलं पाहिजे. आणि नक्कीच चांगली सुरुवात झालेली आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण जाईल. मी आत्ताच अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली की एकही घर या हर घर नळ या योजनेपासून किंवा जल जीवन मिशनपासून एकही घर सुटता कामा नये, कारण की प्रत्येक घराचा किंवा प्रत्येक कुटुंबाचा, प्रत्येक नागरिकाचा तेवढाच अधिकार आहे त्या पाण्यावर. आणि म्हणून त्यांनी सुद्धा आपल्याला शब्द दिलेला आहे की साहेब, असं काय होणार नाही, प्रत्येक घरामध्ये हे पाणी पोहोचवण्याची जबाबदारी ही आमच्या असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर या कामाला सुरुवात होऊन आपली पाण्याची समस्या आहे ती लवकरात लवकर मार्गी लागेल, अशा प्रकारची अपेक्षा या प्रसंगी करतो आणि थांबतो. धन्यवाद.